काय सांगाल त्याबद्दल आपण?
आज बिलोली शहरातील धोबी समाज बांधवांनी शिष्टमंडळ जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आले होतं की बिलोली येथील स्थानिक प्रशासन यांना सहकार्य करत नसल्यामुळं व तेथील अतिक्रमण हटवत नसल्यामुळं धोबी बांधवांनी इथं येऊन आज निवेदन दिलेले आहे. त्यांची मागणी ही रास्त आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते प्रशासनाला निवेदन देत आहेत, पण प्रशासन मात्र त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि इतर लोकांनी तिथं अतिक्रमण करून यांची जागा हडपण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की दोन समाजामधील तेढ निर्माण करण्याऐवजी हे दोन समाजामधील तेढ मिटवून यांची जागा यांना द्यावी, अन्यथा 26 तारखेला ते लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. तरी प्रशासनाला विनंती आहे की त्यांना आंदोलनापासून वंचित म्हणजे आंदोलनापासून त्यांना आंदोलन करण्यात देऊ नये व त्यांची जागा त्यांना देण्यात यावी. बिलोली येथील मुख्याधिकाऱ्यांकडे माझी मागणी आहे की त्यांनी हा प्रश्न लवकरात तात्काळ मार्गी लावून सोडवावा.